Anjangaon surji उपजिल्हा रुग्णालयाच्या बांधकामाला सुरुवात झाली असताना खासदार नवनीत राणा यांनी 5 जूनला उपजिल्हा रुग्णालयाचा भूमिपूजन कार्यक्रम ठेवला असून हे भूमिपूजन म्हणजे श्रेय घेण्याचा प्रयत्न असल्याचे आमदार बळवंत वानखडे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी मी सतत प्रयत्न करीत आहे. विधानसभेत सर्वप्रथम मी हा विषय मांडला. तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी अंजनगाव सुर्जी तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय होणे किती आवश्यक आहे यासाठी मंत्रालयात वेळोवेळी पाठपुरावा केला आणि अखेर 26 एप्रिल 2022ला अंजनगाव उपजिल्हा रुग्णालयाला राज्य सरकारने प्रशासकीय मान्यता देऊन 2 कोटी 3 लक्ष रुपये इमारतीच्या बांधकामासाठी मंजूर केले. त्यानंतर आता कामाला सुरुवात झाली असताना खासदार नवनीत राणा यांनी परस्पर 5 जूनला अंजनगाव सुर्जी येथे भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून हा भूमिपूजनाचा कार्यक्रम म्हणजे श्रेय निव्वळ लाटण्याचा प्रयत्न आहे. गेल्या 3 वर्षात सतत पाठपुरावा करून उपजिल्हा रुग्णालय आणले हे तालुक्यातील जनतेला माहीत असून त्यामुळे दिनांक 1 जूनला उपजिल्हा रुग्णालयाचा त्रिस्तर भूमिपूजन कार्यक्रम आयोजित केला असल्याचेही आमदार वानखडे यांनी सांगितले. खासदार श्रेय घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या निधीचे पत्रसुद्धा ग्रामपंचायतला देतात. केंद्र आणि राज्याचा हिस्सा मिळूनच निधी मिळत असला तरी हे संपूर्ण राज्य शासनाचे काम असल्याचे सांगत 1 तारखेला होणाऱ्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी खासदारांना सुद्धा निमंत्रित करणार असल्याचे आमदार वानखडे यांनी सांगितले. त्यामुळे आता भूमिपूजनाचा प्रश्न तालुक्यात चांगलाच गाजणार असल्याचे 1 तारखेच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर खासदारांच्या काय प्रतिक्रिया येतात याकडे तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. यावेळी पत्रकार परिषदेला आमदार बळवंत वानखडे यांची काँग्रेस शहर अध्यक्ष प्रदीप देशमुखसह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
कालच एक मेसेज प्रसारमाध्यमावर झळकला की या जिल्ह्याच्या खासदार या येणाऱ्या 5 तारखेला अंजनगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं भूमिपूजन करणार आहे. हा असा मेसेज व्हायरल होत आहे. त्यामुळे मला एकच म्हणायचं या निमित्तानं की त्यासाठी सगळा पाठपुरावा हा माझा आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की विधानसभेतही हा प्रश्न मांडला, नंतर वेळोवेळी पाठपुरावा केला. आरोग्यमंत्री असतील, आरोग्य सचिव असतील, या सर्वांसोबत पाठपुरावा करून हा दवाखाना मंजूर करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. परंतु खासदारांनी या मला कुठलीही कल्पना न देता परस्पर भूमिपूजन येणाऱ्या 5 तारखेला ठेवलं. त्यामुळे मी येणाऱ्या 1 तारखेला.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.